नवनीत राणा यांना चर्चेत येण्यासाठी आता असुदुद्दीन ओवेसी मिळाले आहेत इम्तियाज जलील यांचं वक्तव्य दुर्दैव याचं वाटलं की ते सर्व लोक माझ्याकडे आले होते आणि तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की आपल्या घराला कोणी हात लावू देणार नाही नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की तीस मार्च दोन हजार पर्यंत सर्व बेघर लोकांना घर मिळेल फक्त घरच नाही तर घरात पाणी सुद्धा मिळेल हे मोदी यांच्या भाषणात खूप वेळा बोललं गेलं एका बाजूला तुम्ही बोलणार की बेघर असणाऱ्यांना घरे देणार आणि दुसऱ्या बाजूला अशी घरं तोडणार माझ्या शहरात पंतप्रधान आवास योजनेत एकही घर, एक घर बांधलेलं नाही ज्या परिसरातील हे अतिक्रमण हटवलंय त्या परिसरातील आमदार खासदार भाजपचा ही महिला एस सीच्या कॅटेगरीतून निवडून आले तर हिने बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान वाचलंय की नाही हे माहिती नाही ही महिला कदाचित संविधान विसरली असेल ओबीसी सांगितलं होतं की आम्ही रामाचा आदर करतो पण नथुरामाचा आदर करत नाही नाही दुर्दैव हे याचा वाटला मला की ते सगळे लोक आमच्याकडे आले होते मी त्यांना सांगितलं की नाही आपल्या घराला कोणी हात लावू देणार नाही कारण मोदी साहेबांनी सांगितलेले आहे की तीस मार्च दो तक इस देश के अंदर हर बेघर को घर मिलेगा और सिर्फ घर घरही नाही मिलेगा घर में नल नल में जल मोदी मोदीजी के भाषण आहे काही के अंदर बोले आहे मग एका साइडला तुम्ही हे म्हणणार आहे जी ज्या देशामध्ये जे बेघर आहे त्यांना घर देणार आणि दुसरा साइडला तुम्ही असा जाऊन लोकांचं घर तोडणार हो की तिथे लोक दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून राहत होते तुम्ही एकही घर बांधला नाही पंतप्रधान आवास योजनेमध्ये माझ्या शहरामध्ये एकही घर बांधण्यात आलेला नाही आहे मग ते बा का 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 बांधू शकले नाही तुम्ही आणि दुर्दैव याचा वाटला की ज्या एरियामध्ये हे तोडफोड झालेली आहे ज्या बलाचा वापर करण्यात आलेला आहे तिथे खासदार कुणाचा तर भाजपचा आमदार कुणाचा भाजपचा आणि खासदार आमदारी नाही एक साहेब केंद्रामध्ये मंत्री आहे आणि दुसरे साहेब राज्यामध्ये मंत्री आहे मग हे गोरगरिबांना असा उल्लू बनवण्यासाठी तुम्ही तुमचं पंतप्रधान असं भाषण करणार आणि दुसऱ्या साईडला तुम्ही असं जाऊन तोडफोड करणार हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा मला एक मन यूट्यूब लिया है फेसबुक है। आ, अगर किसी बदतमीज इंसान से बहस हो तो हार मान लेना चाहिए क्योंकि इंसान कितना भी अच्छा हो कुत्ते से अच्छा भोग नहीं सकता आ, मी अच्छा मैं योल नहीं महिला अः प्रकारे ही महिलेची भाषा जी वापरत आहे आ, मला सांगण्यात आलेलं आहे ती एस सीची आहे एस सी कॅटेगरीमध्ये निवडून आलेली आहे मग तिला बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्यांनी वाचली की नाही वाचली मला माहीत नाही आहे पण त्या लोकसभामध्ये फक्त भाजप प्रेणित आहे भाजपच्या तिकीट तिला पाहिजे म्हणून तो विसरली असेल तर ह्या संविधानामध्ये कुठलाही असा हे नाही आहे की कुणाला तुम्ही बडजबरीने जबरदस्ती करून हे सांगा तुम्हाला सांगावेच लागेल असं दुद्दी नवेशी साहेबांनी स्पष्ट लोकसभेमध्ये सांगितलं होतं की आम्ही पुरुषोत्तम रामचा आदर करतो आम्ही नथुरामचा आदर करत नाही हे नथुराम सारखे लोक आहे ज्यांच्या बाबतीत तुम्ही मला प्रश्न विचारलेले आहे पण ही महिलेच्या बाबतीत आपण काही महिन्यापूर्वी तिच्या जे एक आंदोलन सुरू केली होती की हनुमान चालिसा आपल्या घरामध्ये नाही वाचायचं उद्धव ठाकरेच्या घराच्या समोर जाऊन आपल्याला वाचायचे आहे म्हणजे अशा प्रकारची चीप पब्लिसिटी घेण्यासाठी ती अनेकदा चर्चेत आलेली आहे यावेळी तिला अवेसी आहे मिळालेले आहे चर्चेमध्ये येण्यासाठी आम्ही जास्त अशा महिलांना महत्व देत नाही आहे कारण खूप चीप लेवलची ती पॉलिटिक्स करते ते